तुझ्या प्रेरणे दिशा मुक्त दाई तुझ्या प्रेरणे दिशा मुक्त दाई तुझ्या प्रेरणे दिशा मू दाई जय जिगाऊ जय शिवराय या ठिकाणी जिजाऊच्या वंदने अतिशय चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक नवी ऊर्जा आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे आणि ही ऊर्जा आम्हाला अशीच आयुष्यभर पुरु अशी मी या ठिकाणी जिजाऊ चरणी प्रार्थना करते आणि यानंतर या ठिकाणी जिजाऊच्या भूमिकेत असलेली प्रियांशी राऊत या जिजाऊ विषयी आपले दोन शब्द व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते अष्टावधान जागत अष्टप्रधान देष्टित न्यायालङ्कार मण्डित हस्तास्त्रशास्त्र पारङ्गत राजनीति धुरन्धर प्रौढ